Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहेत मित्रांनो? असताना चांगले. तर मित्रांनो, उद्यापासून माझं आहे कॉलेज चालू. तर मित्रांनो, दररोज चांगले व्हिडिओ टाकत जाईन. नवीन मित्र होता ना आता उद्यापासून कॉलेजला. उद्या बघूया जाऊ का नाही. पहिला दिवस आहे म्हणलं जायला लागेलच. बघूया, जाऊया उद्या नक्की. मस्त आता आणले तर वह्या बिया सगळं, कॉम्पास बिम्पास आणले, मला जे लागतंय ते. वही काही एकच पाहिजे होती, मग लई नाही लागत मित्रांनो. बघा, चित्रकला पण आणली मी, अशीच ड्रॉइंग काढणार आहे आता महाराजांचं. काय चित्रकला ही वही आणली बघा मित्रांनो.
मित्रांनो, चेहऱ्यात बघा कसा आरशात दिसतोय.
ह्याच्यात व्हिडिओ काढतोय मी मित्रांनो, ह्याच्यात व्हिडिओ काढतोय. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवत आता महाराजांच्या किल्ल्यातून असं आतमध्ये जाताना ते काढणारे ड्रॉइंग, पुढचं फ्रंट. तर चला ड्रॉइंग काढा मस्तपैकी. मग खेळूया स्केटबोर्ड. कॉलेजची तयारी करूया उद्याची. चला ड्रॉइंग दाखवतो मित्रांनो. आपल्याकडे काय मित्रांनो असं स्टँड नाही दाखवाय पुरतं. मी हाफ हाफ व्हिडिओ दाखवत जाईन. अर्ध बनवलं, अर्ध बनवलं.
तर मित्रांनो बघा, आत्ताशी अर्ध झालेलं आहे काढून, अर्ध उद्या काढूया, चालतंय? ओके.
तर चला मित्रांनो, स्केटबोर्ड तर खेळणारच होतो आपण. आपण आल्या वाड्यात मासे पकडतात तिकडं लोक. मस्त इकडं पण भात लावल्यात मित्रांनो. गावातून जायच्या आधी पाऊस येईनच आता थोडा वेळ. चला पाच दहा मिनटं खेळूया स्केटबोर्ड. चला जाऊया घरी. आमची कुत्री कशी आहे? ही लय घाबरते मित्रांनो. बघा आता, चल पळते मित्रांनो, घाबरते, नाही येत जवळ. ते बघा जुल्या, चल चल चल, या या. आले बघा आले. जुलिया जुलिया जुलिया, चल बच्चू ये. तुझा लाल कलीन असं कधी होणार नाही रे बच्चू. अगा अगा आता बघा लगेच आहे ना. चल आता आता कुठं खेळायला झाली. चला बोल, चला जाऊया घरी मित्रांनो. चला मित्रांनो, खेळायला चाललं स्केटबोर्ड. घेतलं आपलं स्केटबोर्ड. चला जाऊया आता, तुम्हाला दाखवतो वरती थोडा वेळ स्केटबोर्ड. चला खेळूया आता स्केटबोर्ड. फोन तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे काही मोठं ब्लॉगिंगचं काही सेटअप नाही. आपण स्टँड आहे आपलं इथं, असं लावून ठेवूया फोन. चला.
वैताग आला मित्रांनो त्याला बसू बसू बसाना झालंय बघा, इकडं तिकडं पडतंय बघा. आता बसले तर थोडं कॅमेरा सेट व्हायना झालाय. जाऊ द्या, फोन हातात धरूनच खेळूया, जाऊ दे चला.
पडलं होतं मित्रांनो आत्ता लय खराब मोडलं होतं आत्ता डायरेक्ट. नाही असं काय नाही, प्रँक. अडकते मित्रांनो ते, कारण असल्या रोडला चालत नाही ते.
जेवढं खेळता येते मित्रांनो तेवढंच खेळतो आपण, लय पण नाही खेळत बसत. अडकतंय ना मित्रांनो, प्रॉपर पाहिजे त्याला रोड एकदम प्लेन. डांबरी रोडला एक क्रो खतरनाक चालतं डांबरी रोडला, डांबरी रोड पाहिजे त्याला, असलं काय नाही पाहिजे. बघा बघा असा विषय होता मित्रांनो, पण भीती वाटते खूप. जाऊ द्या मित्रांनो, बस की नाही आपल्या आपल्याला येतच आला होता. पण तो विषय काय आहे, दगडी बघा, दगडी बघा किती आहेत दिसतात मित्रांनो अशा दगडी, त्याच्यामुळं अडकतंय मित्रांनो. नाही तर खेळायला काही विषय नाही, खेळू शकतो आपण. जरा जरा मस्त घरी आता मित्रांनो काहीतरी करत बसा, ड्रॉइंग ड्रॉइंग नको काढायला, गेम खेळूया. चला चाळीस राऊंडची लावूया, दाखवतो डायरेक्ट गेममध्ये जाऊया, डायरेक्ट गेम. चला चला मित्रांनो केली स्टार्ट. सहा राऊंड झाले, त्यामुळं आता कसं जरा ओकेत खेळूया मस्त. लोडिंग शिट शिट ठीक आहे गंधावाला. Shit man.
चला मित्रांनो, आलं आता घरी. मस्त गेले खिचडी आणि चहा मस्तपैकी खात बसलोय. हे गाईज, बघितलंच असेल तुम्ही कसं स्केट बॉल खेळत होतो आम्ही. pubg पण दाखवले मित्रांनो बऱ्यापैकी. चला मित्रांनो, व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. तर बाय बाय. आज केलं मस्तपैकी छोले आणि पुऱ्या. बाय.